पैठण शहराच्या विकासासाठी भरमसाठ असा निधी आलेला आहे. मात्र या निधीतून जी विकास कामे करण्यात येत आहे ती कशा प्रकारे बोगस, निकृष्ट, अपूर्ण व कामे न करता कसे बिले काढण्यात येत आहे याचा एक ज्वलंत उदाहरण आम्ही आपणास दाखवणार आहोत. आपण सध्या आलेलो आहोत राजमाता जिजाऊ चौकात. 5 महिन्यापूर्वी या जिजाऊ चौकाचे सुशोभीकरणाचे काम करण्यात आले, जवळपास 29 लक्ष रुपये खर्च करून. आणि या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांच्या हातावर जिरेटोप दाखवण्यात आलेला आहे, असे शिल्प बनवण्यात आलेले आहे आणि परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी एक गोष्टीची नोंद घ्यायला पाहिजे, या चौकाचे कामाचे उद्घाटन हे 11 जानेवारी रोजी पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आणि आता एक धक्कादायक गोष्ट, या चौकाचे उद्घाटन होऊन 5 महिन्यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी जे अपूर्ण राहिलेले काम आहे ते काम संबंधित गुत्तेदाराने सुरू केलेले आहे. याबाबत आम्ही चौकशी केली असता आम्हाला अशी माहिती मिळाली की या कामाचे बिल मागण्यासाठी जेव्हा संबंधित गुत्तेदार याने बिलाची मागणी केली त्यावेळेस या जे नगरपालिकेचे जे इंजिनियर आहेत त्यांनी या ठिकाणी पाहणी केली असता त्यांना बरेच कामे हे अपूर्ण असे आढळले. त्यामुळे त्यांनी संबंधित ठेकेदाराला हे जे सुशोभीकरणाचे अपूर्ण राहिलेले काम आहे ते करण्यास सांगितले. आणि आता उद्घाटन होऊन 5 महिन्याच्या कालावधीनंतर संबंधित ठेकेदाराने पुन्हा एकदा या पुलाचे जे या ज्या चौकाचे जे सुशोभीकरणाचे अपूर्ण राहिलेले काम आहे ते करायला सुरुवात केलेली आहे. आता या ठिकाणी आम्हाला आपणास अजून एक धक्कादायक माहिती सांगायची आहे. 11 जानेवारी रोजी ज्यावेळेस या चौकाचे उद्घाटन करण्यात येत होते त्यावेळेस पैठण नगरपालिकेचे इंजिनियर पंकज पवार हेही उपस्थित होते. मात्र त्यावेळी त्यांनी कोणताही आक्षेप यावर घेतला नाही आणि 5 महिन्यानंतर अचानकपणे जो इंजिनियर आहे पंकज पवार यांची अंतरात्मा जागृत झाली आणि त्यांनी 5 महिन्यानंतर या नगरपालिकेच्या या 5 महिन्यानंतर गुत्तेदाराला या सुशोभीकरणाचे जे अपूर्ण राहिलेले काम आहे ते पूर्ण करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर आम्हाला या ठिकाणी एक सांगायचे आहे की पैठण शहरामध्ये जे जे विकास कामे सुरू आहेत ते विकास कामे ज्यांच्या मार्फत करण्यात येत आहे त्या शासकीय अधिकाऱ्यांची जर अंतरात्मा पंकज पवार यांच्यासारखी जर जागृत झाली तर पैठण शहर हे एक सुंदर शहर बनण्यास जास्त वेळ लागणार नाही. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी मी चंदन लक्कडहार, पैठण.